नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग ता.मिरज येथे एका शेतकऱ्याचा ऊस जळाला. सविस्तर माहिती अशी की आरग गावालगत तुषार दिलीप देशपांडे यांची ऊस शेती आहे. मंगळवारी झालेल्या वादळी पावसामुळे त्यांच्या शेतातून गेलेल्या महावितरणच्या लाईटच्या तारा तुटून पडल्या. सदरच्या शेतकऱ्याने तारा तुटून पडल्याचे रीतसर तक्रार महावितरणकडे केली होती, पण महावितरणने सदर तारांची जोडणी न करताच लाईट चालू केली असता शॉर्ट सर्किटमुळे 1 ते 1.5 एकर ऊसातील पाल्याने पेट घेतला. घटनास्थळी अग्निशामक गाडी वेळेत न आल्याने 1 ते 1.5 एकर ऊस आणि ठिबक सिंचन शेड जळाला. शेवटी स्थानिक नागरिक व अग्निशमन दलाने उर्वरित ऊस जळण्यापासून वाचवता आला. सदर घटना महावितरणच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप देशपांडे या शेतकऱ्यांनी केला. सदर घटनेचा पंचनामा करून संबंधिताकडून नुकसान भरपाई मिळावी असे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी तुषार देशपांडे. परवा दिवशी झालेल्या वादळी पावसामुळं MSCBच्या इथल्या तारा तुटून ऊसाची पूर्णपणे जळून गेलेला आहे. जवळजवळ 1-1.5 एकर ऊस पूर्णपणे जळलेला आहे. तरी MSCBच्या माणसांनी पूर्णपणे जे काय हलगर्जीपणा दाखवलेला आहे आणि तार तुटल्यामुळे ऊसातील पाला जळलेला आहे. त्याच्यामुळे 1-1.5 एकर पूर्णपणे ऊस जळला. त्यातला पाल्याने पेट घेतल्यामुळं ऊसाचं पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
जळण्याच्या अगोदर तारा तुटलेल्या तुम्ही रीतसर कंप्लीट केला होता काय?
पूर्णपणे आम्ही त्यांना सगळी खबरदार दिलेली होती आणि त्यांना येऊन इथं बघून त्यांनी ज्या उरलेल्या तारा होत्या त्या जोडल्या होत्या, पण जी मेन तार खाली पडलेली होती ऊसामध्ये ती त्यांनी जोडलेली नसल्यामुळं त्या ऊसानं पेट घेतलेला आहे. आणि त्यांनी साधारण 2 वाजता येऊन त्यांनी पूर्णपणे कनेक्शन चालू केलं होतं, पण त्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि न बघण्यामुळे 2 तारा तुटून पडलेल्या होत्या. त्याच्यामुळं 1 ते 1.5 एकर ऊस पूर्णपणे पेट घेतलेला आहे.
मग आता तुमची काय मागणी आहे त्यांच्याकडे?
जे काय असेल ते सगळी नुकसान भरपाई मिळावी ही फक्त MSCBकडे आणि शासनाकडे विनंती आहे.